ते आजच्या प्रवेशावरून या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. आज काय तुम्ही सांगितलं होतं, प्रमुख काही लोकांचा प्रवेश होईल, म्हणजे हे काय ह्या ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. त्यामुळे आपल्याला मी नेहमी जवळून पाहिलंय की आरोप प्रत्यारोपाच्या भानगडीमध्ये न फसता आपलं काम करत राहायचं. कन्स्ट्रक्टिव्ह, पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल कामावर आपला भरोसा आहे. मी देखील तेच करतो. सकाळी मी उठतो, लग आता दर संडेला, आज पण जाऊन आलो, डीप क्लीन ड्राईव्ह. काही लोक म्हणतात हे काय, हे तर चहलचं काम आहे, पण मी गेल्यामुळे चहल पण हातामध्ये पाईप धरतो, हातामध्ये झाडू घेतो, आमदारही घेतात, खासदारही घेतात आणि रस्ते धुतात पाण्याने. पहिल्यांदा पाहायला मिळतंय मुंबईकरांना या डीप क्लीन ड्राईव्हमुळे पोल्युशन साडेतीनशेचं शंभरवर आलंय, ऐंशीवर आलंय, काही ठिकाणी सत्तरवर आलंय. आणि परवाच आपल्या राज्याला आदरणीय राष्ट्रपती महोदयांच्या शुभ हस्ते स्वच्छतेमध्ये देशामध्ये पहिला नंबर मिळाला. ही याची फलश्रुती आहे, याचा इम्पॅक्ट आहे. काही लोक म्हणाले, काल श्रीकांतच्या इकडे गेले होते कल्याण लोकसभेत, म्हणाले आता हे रोड सफाई, रोड धुलाई चालू आहे, आता निवडणुकांमध्ये यांना साफ करा. लोक रस्ते साफ करणाऱ्यांना, रस्ते धुलाई करणाऱ्यांना, लोकांची कामं करणाऱ्यांना, लोकांना भेटणाऱ्यांना कसं काय साफ करतील? ते तर घरी बसणाऱ्यांना साफ करतील, बाहेर रस्त्यावर फिरणाऱ्या, फील्डवर काम करणाऱ्या कसं साफ करतील? जनता सुज्ञ आहे आणि मी त्याच्यावर काय बोलत नाही. थोडंसं कधी कधी बोलायला लागतं, पण मी कधीही बिलो the belt पातळी सोडून कधी बोलत नाही, कारण त्यांच्या भानगडीत पडलो तर आपलं काम बाजूला राहील. आणि म्हणून मिलिंदजी, मी दीड वर्षामध्ये एकही सुट्टी नाही घेतली. मी गावी जातो, मी गावी देखील माझ्याकडे जनता दरबार असतो आणि माझी शेती आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. तिकडे गेलो की माझं बरोबर पाय शेतीकडे वळतात आणि काम करतो मी. काही लोक म्हणतात कधी असा शेतकरी बघितलाय? हेलिकॉप्टरने जातो आणि शेती करतो. मी म्हणालो माझ्याकडे वेळ कमी आहे, मुख्यमंत्री आहे ना मी, मी गाडी चालवून प्रवास करून आठ तास वाया कसा घालवू शकतो मी? त्याच्यावर मी हजारो फाईलवर सह्या करू शकतो ना तेवढ्या वेळामध्ये. त्यामुळे मी हेलिकॉप्टरने जातो, पण शेती करतो तिथे जाऊन. हेलिकॉप्टरने फोटोबाजी नाही करत, फोटो एरियल फोटोग्राफी नाही करत. ती फोटोग्राफी करण्यापेक्षा शेती केलेली कधी चांगलीच आहे. त्यामुळे जाऊ दे, आज चांगला दिवस आहे आपला, जास्ती काय बोलायचं नाही, थोडंसं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.